हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण बाबा आमटे यांचे आनंदवन याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज आनंदवनात नजर जाईल तिथे हिरवाई आहे, पाणी आहे, मुबलकता आहे. तेच सोमनाथाचंही एकट्या आनंदवनात 12 तलाव आहेत. सोमनाथमध्ये तब्बल 27. आनंदवन आणि सोमनाथमध्ये आज काय पिकत नाही विचारा. जिथे वर्षातून एकदा पीक निघणं अवघड होतं तिथे आता 3-3 पिके होतात. साठवलेल्या पाण्यावर भातशेती होते, ऊस होतो, बागायती फळं होतात. सरकारचं राखीव जंगल काय दाट असेल असं अभयारण्य आमच्या आनंदवनात आहे. तेही जैववैविध्याने पुरेपूर, ज्याला मल्टी टायर सिल्व्होपाश्चर सिस्टीम म्हणतात तसं. स्थानिक आणि स्थलांतरित असे सगळे मोजले तर या परिसरात आज 150-200 प्रकारचे पक्षी दिसतात. पण 1975पर्यंत आनंदवनातलं चित्र असं नव्हतं. बाबांनी आणि त्यांच्या जनरल्सनी या खडकाळ जमिनीवर अपार कष्ट घेतले होते. पण ही जमीनच अशी होती की फक्त माणसाच्या श्रमावर मुबलक पाणी खेळवणं आणि जमीन भिजवणं केवळ अशक्य होते. तरीही ते आव्हान पेलण्याचा बाबांनी पुरेपूर प्रयत्न केला होता. आनंदवनाला स्वतःच्या पायावर उभं करायचं असेल तर त्यासाठी पहिली गरज होती पाण्याची. त्यासाठी विहीर खणणं हा एकमेव मार्ग होता. बाबांनी पहिली विहीर खणायला घेतली तेव्हा आसपासच्या गावकऱ्यांपैकी मदतीला कोणी पुढे आले नाही. पण सल्ले द्यायला आणि वेड्यात काढायला मात्र सगळे हजर होते. या असल्या दगडाळ प्रदेशात पाणी सापडणे शक्य नाही असे म्हणत त्यांनी बाबांची यथेच्छ चेष्टा केली. पण बाबा मागे हटले नाहीत. मे महिन्याच्या रणरणत्या उन्हात ते काम करत राहिले. सतत 40-45 दिवस काम केल्यावर 16 फुटांवर त्यांना पहिल्यांदा पाण्याची चिन्हे दिसली. उन्हाळ्याच्या त्या प्रचंड तडाख्यात खड्ड्यामधल्या ओलाव्याच्या वासाने माशा आणि फुलपाखरे तिकडे घोंगावू लागली. दुसऱ्या दिवशी त्या खड्ड्यात पाण्याचे एक छोटं डबकं तयार झाले. आणि त्यात एक बेडूक बागडताना दिसला. याचा अर्थ खाली नक्कीच पाणी होते. आणखी 3 दिवस खणल्यावर विहिरीला पाणी लागले. त्यावेळी बाबांना आणि त्या 6 कुष्ठरुग्णांना किती आनंद झाला असेल याची मी कल्पना करू शकतो. त्या दिवसांबद्दल बाबा फारसे बोलायचे नाहीत. मागे वळून पाहण्याची त्यांना सवय नव्हती. पण एकदा ते म्हणाले होते, त्या पाण्याकडे बघत आम्ही पूर्ण दिवस तेथे बसून होतो. आता आम्हाला भविष्याबद्दल आशा करायला वाव होता. एकदा पाणी लागल्यानंतर 1954 नंतर धडाधड विहिरी खोदल्या जाऊ लागल्या. शेतीसाठी जमीन नांगरली जाऊ लागली. शक्य ती सगळी पिके घेतली जाऊ लागली. बाबांना शेती करण्याचा अनुभव नव्हता, पण पिंडाने ते विज्ञाननिष्ठ होते. समजून घेतले तर आपल्याला प्रत्येक गोष्ट समजू शकते असं त्यांचे म्हणणे असायचे. शिवाय आनंदवनातले बहुतेक कुष्ठरोगी हे शेतकरी होते.
त्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनाखाली बाबांनी शेतीला सुरुवात केली. आनंदवनासारख्या आजूबाजूला राहूनही बाबांचं बाहेरच्या जगातल्या घडामोडींकडे लक्ष असायचे. शेतीमधले, जगभरातले नवे प्रयोग ते अभ्यासायचे. नव्या तंत्रज्ञानाची माहिती घ्यायचे. कुठून माहिती मिळवायचे, कसा पत्रव्यवहार करायचे, त्यांचं त्यांनाच माहिती. पण एक नक्की की नव्याचा स्वीकार करायला ते कायम तयार असायचे. मला आठवते, 1956-57च्या सुमारास बाबांनी आनंदवनात स्प्रिंकलर्स बसवले. मध्य भारतात तेव्हा कुठेच स्प्रिंकलर्स नव्हते. तेव्हा तो प्रकार आम्हा मुलांनाच काय, मोठ्यांनाही अद्भुत वाटला होता. एवढेच काय, शेतीसंपन्न पश्चिम महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणारे महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनीही आनंदवनातच पहिल्यांदा स्प्रिंकलर्स पाहिले. यावरून बाबांच्या पुढारीपणाची कल्पना यावी. तसंच ट्रॅक्टरचं. मध्य भारतातला पहिला ट्रॅक्टर आनंदवनात आला. विहिरीतून पाणी वर चढवण्यासाठी बाबांनी आनंदवनात डिझेल इंजिन वापरले. शेतीत नवे प्रयोग करण्यासाठीही ते प्रयत्नशील होते. त्यामुळे लवकरच आनंदवनात शेती बहरू लागली. 1960 साली आचार्य अत्रे आनंदवनात आले होते. परतल्यावर त्यांनी मराठामध्ये लिहिले होते. एखादा शेतकी कॉलेजात शेतीविषयक जे प्रयोग कोणी करत नाही, ते आज आनंदवनात महर्षी आमटे गुरुजी कुष्ठरुग्णांकडून करून घेत आहेत. कोथिंबिरीपासून ते उसापर्यंत सर्व अन्नधान्य इथे तयार होतात. आनंदवनातलं दूध, भाज्या आणि धान्य बाहेर विक्रीला पाठवण्यात येते आणि त्याला सर्वत्र फार मागणी आहे. 1965च्या दरम्यान आनंदवनातल्या शेतीतून मिळालेले उत्पन्न होते सुमारे 38,000 रुपये. त्या काळातली आनंदवनातली शेती प्रामुख्याने कोरडवाहू होती. फक्त पावसाच्या पाण्यावर होणारी शेती. त्यामुळे कापूस, ज्वारी, बाजरी, मका एवढीच पिके त्या काळी व्हायची. भाजीपालाही व्हायचा, पण त्याचं प्रमाण अगदीच कमी होतं. विहिरी होत्या, पण त्याचं पाणी मुख्यतः पिण्यासाठीच लागायचे. पाण्याची चणचण आमच्या पाचवीला पुजलेली होती. आम्ही लहानपणापासून ती अनुभवत आलो होतो. जसजसा विचार करण्याच्या वयात आलो, तसं पाणी नसेल तर पुढे काय, या प्रश्नाने मला घेरायला सुरुवात केली. आनंदवनातली माणसे वाढत होती. कुष्ठरुग्णांबरोबर अंध, अपंग आणि पोराबाळांनी घरातून बाहेर काढलेली वृद्ध माणसे हक्काने आनंदवनात निवासाला यायची. त्यामुळे पिण्याच्या आणि वापराच्या पाण्याची गरज वाढत होती. शिवाय खर्चही वाढत चालला होता. उत्पन्न मात्र त्या प्रमाणात वाढत नव्हते. त्यामुळे आपल्याकडे असणाऱ्या जमिनीचा जास्तीत जास्त वापर केला पाहिजे, शेती वाढवली पाहिजे हे जाणवत होतं. पण शेतीसाठी पाणी हवं, ते कुठून आणायचे? पैशाचं सोंग आणता येत नाही म्हणतात. पाण्याचंही तसंच. शहरात पाणी संपलं तर टँकर बोलावतात.
की सुटतो प्रश्न. आम्हाला आनंदवनात तसंही काही करणं शक्य नव्हतं. पाणी नव्हतं आणि पैसा तर नव्हताच आणि दोन्हीही गरजेचं होतं. मग करायचं काय? लहान मुलांकडे जसा खेळायला टप्पे टाकत बसायला एखादा बॉल सतत हाताशी असतो, तसा हा प्रश्न सतत माझ्या डोक्याशी असायचा. एकीकडे रोजचं जगणं सुरू असायचं आणि दुसरीकडे पाण्याचं काय करायचं हाही विचार होता. डॉक्टरकी पूर्ण करून आम्ही आनंदवनात परत आलो तेव्हा मी या प्रश्नाचा पाठपुरावा करायचे ठरवले. बाबा तेव्हा सोमनाथला असायचे. शिवाय हेमलकशाचा नवा लोगो बिदारडी प्रकल्प मार्गी लावण्यासाठी त्यांचं तिकडे जाणं-येणं सुरू असायचे. त्यामुळे आनंदवनात मी स्वतंत्रपणे काम करू लागलो होतो. त्यावेळी पहिल्यांदाच मी आनंदवनाचं भविष्य माझ्या नजरेने पाहत होतो. त्यामुळे भविष्यातल्या समस्याही समोर दिसू लागल्या होत्या. बाबांचं काम बघतच आम्ही मोठे झालो होतो. त्यांच्या प्रत्येक कामामध्ये आमचा सहभाग असायचा. त्यामुळे बाबांनी पाण्यासाठी आजवर केलेले प्रयत्न माहिती होते. त्याबद्दल त्यांची मते काय आहेत तेही माहिती होते. त्यांनी त्यांचे मार्ग आजमावून झाले होते. पण आता त्यापुढे जाण्याची गरज आहे असे मला वाटत होते. मी हातपाय हलवायला सुरुवात केली तेव्हा आजच्यासारखे इंटरनेट वगैरे काही नव्हते. वाचायचं ते फक्त पुस्तकांमधूनच. मग जगभरातलं वाचायला सुरुवात केली. देशात, देशाबाहेर पाणी साठवण्यासाठी कोणी काय प्रयोग केले आहेत त्याचा अभ्यास सुरू केला. शिवाय के. आर. दात्यासारखे पाण्याच्या क्षेत्रात काम केलेले दिग्गज लोकही महाराष्ट्रात होते. त्यांच्याशीही संवाद साधायला सुरुवात केली. पाणी हवे असेल तर पावसाचं पाणी साठवणं आणि जमिनीतले पाणी वर ओढून काढणं एवढे दोनच पर्याय होते. ते दोन्हीही आजमावून बघायचं मी ठरवलं. आजवर आमच्या पाण्याचा मुख्य स्रोत होता विहिरी. पण ते पाणी आम्हाला कसंबसं पिण्यासाठी पुरत होतं. बाबा नेहमी म्हणायचे, आमच्या विहिरीमध्ये जेवढं पाणी आहे त्यापेक्षा जास्त पाणी आमच्या डोळ्यांमध्ये आहे. खरं तर आमच्या भागात पाऊस कमी नव्हता, पण अडचण अशी होती की पावसाचं पाणी साठवण्याचे पर्याय आमच्याकडे उपलब्ध नव्हते. शिवाय आनंदवनाची भूरचनाही तशी वैशिष्ट्यपूर्ण आहे. आनंदवनाची जमीन थोडीशी चढावर असल्यासारखी आहे आणि या जमिनीच्या दोन्ही बाजूंनी उतार आहे. त्यामुळे इथे पाणी साठून राहत नाही. शिवाय आमच्या जागेवर किंवा जवळपासही एखादी नदी, नाला नाही. त्यामुळे बांध घालून पाणी अडवण्याचीही सोय नाही. त्यामुळे मी पाणी साठवण्यासाठी तलाव खोदण्याचे ठरवले. ही गोष्ट असेल 1978-79ची. त्यावेळी आनंदवनात कोणतंही मोठं मशीन असं नव्हतं. त्यामुळे श्रमशक्तीने तलाव खोदण्याला पर्याय नव्हता. पण बाबांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना मी काय करतोय याबाबत शंका वाटत होती. त्यांचंही चूक नव्हतं म्हणा. एकतर मी पडलो डॉक्टर. त्यामुळे पाणी व्यवस्थापनाच्या भानगडीत मी का पडतो आहे ते कुणाला कळत नव्हतं. शिवाय तलाव खणणं हे बरंच वेळखाऊ आणि कष्टाचं काम होतं.
आमच्याकडे काम भरपूर आणि पैसा कमी अशी कायमच परिस्थिती असल्याने वांझोट्या कामामध्ये वेळ वाया घालवायचा नाही, असं बाबांचं तत्त्व होतं.